श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश. पुढील 8 मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. स्वामी म्हणत आहे, माझ्या बाळा, आज तुझ्याशी बोलू इच्छितो. आज मला तुला खूप काही सांगायचे आहे. मला तुझा वेळ हवा आहे. म्हणून माझ्या मुला, आज तुझा थोडा वेळ काढ. मला तुझ्याशी बोलण्याची गरज आहे, जेणेकरून मी तुला जे काही देऊ इच्छितो ते मी तुला देऊ शकेन. यावेळचा संदेश तुमच्यासाठी खूप काही घेऊन आला आहे. उद्या सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्यात अनेक बदल दिसतील, जे आज मी तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. आज तुम्हाला माझ्याकडून त्या सर्व गोष्टी स्वीकारायच्या आहेत ज्या मी तुम्हाला संदेशाद्वारे देऊ इच्छितो. जर तुम्ही यात यशस्वी झालात तर तुम्हाला आज रात्री माझे स्वप्न नक्कीच दिसेल. तुमचाही माझ्यावर विश्वास असेल तर माझा हा व्हिडिओ पहा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पहिले पाऊल सांगणार आहे, जे घेतल्यानंतर आयुष्य पूर्णपणे बदलेल आणि तुम्हाला त्या सर्व गोष्टी मिळतील. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सहज वाटू लागेल जे तुमच्यासाठी यावेळी खूप कठीण आहे, अवघड वाटत आहे. आणि आज तू माझ्याशी बोललास तरच ते शक्य आहे. माझ्याशी बोला, मी आजूबाजूला आहे. माझ्याकडे काळजीपूर्वक पहा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय, माझा स्वामींवर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या जीवनात ज्या संपत्तीची तुम्हाला इच्छा आहे ती आज तुम्हाला नक्कीच मिळेल, कारण तुम्हाला हे देखील माहीत आहे की ज्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद आहे त्यांच्याकडे धन, सुख आणि सर्व काही कायमस्वरूपी राहते. आज मी तुला माझ्या या हेतूने निवडले आहे जे तुझे आयुष्य नेहमी चांगुलपणाकडे घेऊन जाईल. आज मला निराश करून परत जाऊ नकोस. मी मोठ्या आशेने तुझ्याशी बोलायला आलो आहे आणि मला विश्वास आहे की तू आज माझ्याशी नक्की बोलशील. मला तुमच्याशी फक्त या मॅसेजद्वारेच बोलायचे आहे, ज्यामुळे आता माझे बोलणे मध्येच सोडू नका आणि हा संदेश ऐकताना तुमचे दोन्ही डोळे बंद करा आणि माझ्यावर चांगले लक्ष केंद्रित करा. मी तुम्हाला नक्कीच दिसेल. तुला असे का वाटते की तू संकटात आहेस? मग तुझ्या परमेश्वराला माहीत नाही? माझ्या मुला, मला तुझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. मला माहीत आहे की तू यावेळी खूप त्रासदायक आहेस, परंतु प्रत्येक समस्येचे निराकरण आहे. म्हणून मी तुम्हाला काही उपाय सांगतो जे तुम्हाला सर्व समस्यांमधून बाहेर काढण्यासाठी करावे लागतील आणि या उपायांनी तुम्ही बाहेर पडू शकता. जर तुमचा स्वामी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाळ आहे असे टाईप करा. आयुष्य खूप मोठं आहे, पण तुमची जी कृती तुम्ही करत आहात ती खूप छोटी आहे. तुमचं आयुष्य उज्ज्वल बनवण्यासाठी तुम्हाला तुमच्या कृतीही मोठ्या कराव्या लागतील. तुमचे जीवन पुढे नेण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणते काम करण्याचा विचार करता हे तुमच्यावर अवलंबून आहे. माझ्या मुलांनो, त्या सर्व गोष्टी तुमच्या मनात आहेत ज्या तुम्ही इच्छित असल्यास पूर्ण करू शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला स्वतःला समजून घ्यावे लागेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःला समजून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला या जगात काहीही समजू शकत नाही. अगदी लहान गोष्टीही तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, कारण प्रत्येक गोष्ट छोट्या गोष्टीपासून सुरू होते. माझ्या मुला, आज तुझे एक छोटेसे पाऊल तुला यशाच्या दिशेने नेऊ शकते. म्हणून तुझे पहिले पाऊल त्या दिशेने टाक जिथे फक्त यश आहे. तुझे यश तुला तुझी खरी ओळख देते. मला माहीत आहे की तुम्ही सध्या ज्या परिस्थितीत आहात त्यातून बाहेर पडणे कठीण आहे. तुमच्या आयुष्यात एक समस्या संपली की लगेच दुसरी समस्या सुरू होते, पण तुमच्या आयुष्यात सुरू असलेले हे चक्र संपवणे आवश्यक आहे. आपण जीवनाचा मार्ग निश्चितच कठीण आहे, परंतु त्यावर चालणाऱ्या व्यक्तीने आपले मन स्थिर ठेवून पुढे काम करत राहिल्यास एक क्षण असा येतो की या सर्व परिस्थितींमुळे व्यक्ती अधिक मजबूत होतो. सहमत असाल तर बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. माझ्या मुला, मी देव आहे. तुझे प्रत्येक कार्य यशस्वी करणे हे माझे काम आहे, परंतु तुझे काम चांगले करणे हे तुझे कर्तव्य आहे. सुखदुःख येतच राहतील, पण जर तुम्ही तुमचे जीवन दुःख सुखाच्या चक्रात स्थिर केले तर त्यावेळी तुम्ही काहीही करू शकणार नाही. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यातील दुःख तुला खूप काही शिकवते आणि तुझ्या आयुष्यातला आनंद तुला चुकीच्या कृतीकडे जाण्यापासून थांबवतो. दुःख फक्त तुला दुखावते आणि आनंद तुला शांती देतो. म्हणून तुझ्या आयुष्यात नेहमी दुःख किंवा आनंद ठेवा, स्वतःला स्तब्ध बनवू नका. जेव्हा हे घडते माझ्या मुला, जीवनात गतिमान असणे आवश्यक आहे. एका गोष्टीची विशेष काळजी घ्या, तुमची वेळ निश्चित आहे, कारण तुम्हाला हे मानवी जीवन एका ठराविक वेळेसाठी मिळाले आहे. या दिलेल्या वेळेत जर तुम्ही तुमच्या मानवी जीवनातील ती सर्व सत्कृत्य केली ज्यामुळे तुमचे जीवन आनंदाने आणि आनंदाने भरून जाईल, तर माझ्या बाळा, तुम्ही तुमच्या जीवनाचा योग्य वापर करून या मानवी देहातून आनंद निर्माण करा. जर तुम्ही तुमचा वेळ असा वाया घालवला तर तुमचे आयुष्य कायमचे वाया जाईल. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला कसले जीवन हवे आहे. तू नेहमी लक्षात ठेव की तुझं आयुष्य नेहमीच चांगलं होतं, पण तुझ्या चुकीच्या कृतीमुळे तू तुझं आयुष्य दुःखाकडे वळवलं आहेस. म्हणून आता काळजी करू नकोस, कारण मी तुला यशाचा मार्ग दाखवणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव माझ्या मुला, आता तुला तुझ्या आयुष्यात मागे वळून पाहण्याची गरज नाही, तर पुढे चालत राहा, कारण फक्त तुझी चाललेली पावलेच तुझे जीवन बदलण्यास मदत करतील. जर कोणी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या बोलण्याला बळी पडू नका. आता तुम्हाला फक्त स्वतःचा विचार करून पुढे जायचे आहे. तुमचे सर्व आनंद आणि हास्य आता तुमचे तुमच्या जीवनात स्वागत करत आहेत. त्याचा आनंद घेण्यासाठी तयार व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.